उन्हाळा म्हणजे मुलांची मोठी सुट्टी आणि मग अशा मोठ्या सुट्टीमध्ये पिकनिकचे तर हमखास प्लॅन होतात. मात्र उष्णता भरपूर वाढलेली आहे, त्यामुळे बाहेर फिरताना स्वतःची त्या गरमीपासून रक्षा करण्यासाठी काही गोष्टींची खबरदारी घेणं तितकंच गरजेचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जर ह्या उन्हाळ्यात तुम्ही कुठे बाहेर फिरायला जात असाल तर अशा कोणत्या 7 अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत तुम्ही कॅरी करायलाच हव्यात. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहे म्हणून संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी. मी सुद्धा आज पिकनिकला चालले आणि म्हणूनच खरं तर माझ्या मनात असा विचार आला की ही जी व्हिडिओ आहे ही तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे, कारण की मी काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी माझ्यासोबत घेऊन चालले. तुम्ही बाहेर जाताना ह्या गोष्टी आवर्जून घ्या. पहिली गोष्ट आहे हे, हा जो फॅन आहे तुम्हाला मुलांच्या भातुकलीचा खेळण्यातला जरी वाटत असला तरी तो तसा नाही आहे. याला इथे चार्जिंगचं युनिट आहे आणि त्यामुळे हा व्यवस्थित चार्ज होतो. ऑन आणि ऑफचं बटन आहे आणि तो अतिशय छान थंडगार हवा तुम्हाला देऊ शकतो. दुसरी गोष्ट आहे ORS. आजकाल होतं असं की डिहायड्रेशन जर का झालं आणि उष्णतेमुळे पटकन कोणालाही डिहायड्रेशन होऊ शकतं, जाणवू शकतं, तर अशा वेळी ORS तुमच्यासोबत असणं फार फायद्याचं ठरतं. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट ह्या दोन डब्यांमध्ये आहे. एका डब्यामध्ये मी कापलेली फळं घेतलेली आहेत, म्हणजे फळांचे काप. याच्यामध्ये मी वॉटरमेलन घेतलं आहे, कलिंगड जो की पाण्याने भरपूर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोट्याशा डब्यामध्ये मी गूळ पावडर घेतली. जेव्हा आपल्याला लो बीपीसारखं वाटतं, आपल्यालाच नाही जर का आपल्यासोबत कोणी आहे आणि त्यांना उष्णतेमुळे खूप जास्त घाम आला आहे, कळून गेल्यासारखं वाटतंय, चक्कर येते असं होतंय, तर त्यांना गूळ पावडर अवश्य द्या किंवा गुळाचा खडा खायला द्या आणि त्याच्यानंतर पाणी प्यायला सांगा. त्याच्यामुळे लो बीपी, थकवा असा जो त्रास असतो तर गूळ खाल्ल्याने त्यांच्यामध्ये ताकद येईल आणि त्यांना ताजंतवानं वाटेल. त्यामुळे गूळ अवश्य घ्यायचा आहे. 4 गोष्टी झाल्या. पाचवी गोष्ट आहे छत्री. छत्री का हे तुम्हाला माहिती आहे. सो ओव्हरऑल तुम्हाला खूप जास्त ऊन वाटलं तर छत्रीमध्ये तो एक परीघ तयार होतो ज्याच्यामध्ये तुम्ही सावलीमध्ये चालू शकता. पाचवी गोष्ट सगळेच कॅरी करतात पण तरी सांगते की स्कार्फ न विसरता घ्यायचा आहे. बरेचदा वाटतं की अरे मी मस्त मेकअप केला आहे, मी लिपस्टिकच लावली आणि ती आता काय पुसली वगैरे जाईल. तुम्ही टचअपसाठी दुसरी लिपस्टिक कॅरी करा, पण स्कार्फ पूर्ण व्यवस्थित बांधायला अजिबात विसरू नका.
सनस्क्रीन. सनस्क्रीन आपण घरातनं बाहेर पडताना आधीच लावलेलं असतं, मात्र आपण भरपूर वेळ जर का बाहेर थांबणार असू तर सनस्क्रीन तुम्हाला पुन्हा लावायची गरज वाटली तर ते तुमच्याकडे लावायला हवं. त्याच्यामुळे सनस्क्रीन कॅरी करायचं आहे आणि सनस्क्रीन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बरेच जण त्याच्याविषयी बोलत असतात म्हणून मी डिटेलमध्ये सांगत नाही आहे, पण ते कॅरी करायला विसरायचं नाही आहे. काकडी अतिशय फायद्याची गोष्ट, त्याच्यामध्ये भरपूर पाणी आहे आणि लगेच छान वाटतं. त्याच्यामुळे सीझनल फ्रूट्स खायचे आहेत, सीझनल व्हेजिटेबल काकडीसोबत असू द्यायची. न विसरता अजून दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यामधली ही एक आहे सनग्लासेस. ह्याच्याविषयी काय बोलणार, हवेच आहेत. आणि पाण्याची बाटली. सो ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या बॅगेमध्ये घेऊन निघत असाल तर तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवण्याची अतिशय व्यवस्थित सोय लावलेली आहे आणि त्याचमुळे तुम्ही तुमची पिकनिक मनापासून एन्जॉय करू शकता. तर आज मी पिकनिकवरनं आले की ते व्हिडिओसुद्धा याच्यामध्ये पोस्ट करेन आणि मगच हे व्हिडिओ शेअर करेन. सो कसं वाटतंय, पिकनिकला जाताय का, कुठे जाताय, कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा आणि काळजी घ्या, मस्त फिरा, छान स्वस्थ राहा. स्वतःची काळजी घेतली की आपण बिनधास्त असतो, त्याच्यामुळे ती घ्यायला विसरू नका. धन्यवाद.